न्यूज न्यूज लढणार चॅनल दैनिक पुण्यनगरीचे पत्रकार मुन्नाभाई नदाब यांना बसवभूषण आदर्श पत्रकार पुरस्कार जाहीर दैनिक पुण्यनगरीचे निर्भीड पत्रकार आणि सर्वधर्म समभावाचे प्रतीक मुन्नाबाई मोहम्मद नदाब दत्तवाड बसव धर्मपीठ संगम जगदगुरु अल्लम प्रभू योगपीठ आळते यांच्यातर्फे दिला जाणारा बसव भूषण आदर्श पत्रकार पुरस्कार जाहीर झालाय सामाजिक समतेचे बंधुभावाचे आणि निर्भीड पत्रकारितेचे त्यांनी दिलेले योगदान लक्षात घेता त्यांना हा प्रतिष्ठेचा पुरस्कार दिला जाणार आहे मुनाबाई नदाब हे गेली अनेक वर्ष पत्रकारितेच्या क्षेत्रात कार्यरत असून त्यांनी ग्रामीण प्रश्न सामाजिक न्याय धार्मिक सोहाद आणि शेतकऱ्यांचे मुद्दे सातत्याने वृत्तपत्रातून मांडले आहेत त्यांची लेखणी ही नेहमीच सत्याचा पाठपुरावा करणारी आणि वंचितांचा आवाज बनलेली आहे त्यामुळे ते सर्व समाज घटकांमध्ये लोकप्रिय आणि विश्वासार्ह पत्रकार म्हणून ओळखले जातात या पुरस्कारामुळे त्यांच्या कार्याची दखल संपूर्ण राज्यस्तरावर घेतली जात असून विविध सामाजिक संघटना सहकारी संस्था आणि सर्व धर्मीय समाज बांधवांकडून त्यांच्यावर अभिनंदनाचा वर्षाव होत आहे जनकार्य न्यूजला लाईक करा शेअर करा आणि सबस्क्राईब करा